हां, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी बुलंद सेना पक्षाचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील तथा तेही बुलंद सेने संपादक. स्वराज्याकरता आज काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अवचितरावजी मोहिते पाटील, यशवंतराव चव्हाण आणि शरदजी पवार साहेब यांच्या सानिध्यात त्यांनी ज्यांनी काम केलं होतं, आज ते माझ्या पक्षात बुलंद सेना पार्टीमध्ये प्रवेश करतायत. मी स्वराज्याकरता मोहिते पाटील तुमचं स्वागत करतोय. बुलंद सेना पक्षात तुम्ही येत आहेत तर त्याबद्दल मी पुष्पहार घेऊन आणि साप्ताहिक बुलंद सेना पेपरचा तो मार्ग देतोय आणि शिवरायांचा प्रामाणिक ध्वज जो भगवा ध्वज आहे त्या भगव्या ध्वजानं आपलं स्वागत या ठिकाणी माझ्या जालना कार्यालयातील टीही बुलंदसेनच्या कार्यालयामध्ये, पक्षाच्या कार्यालयामध्ये आपलं स्वागत करतोय. तर आज आपण खऱ्या अर्थाने काँग्रेसला रामराम ठोकून बुलंद सेना पक्षात प्रवेश करतायत. सर्वप्रथम तुम्ही आमच्या वडिलाचं दर्शन घेतलं, आपल्या वडिलांना आम्ही पुष्पांना वंदन केलं, गणरायांना आपण वंदन केलं. तुम्हाला आमच्या इथं आल्यावर कसं वाटलं? एकदम
एकदम प्रफुल्ल वाटलं.
बरं बरं बरं. तुम्ही काँग्रेस सोडून बुलंद सेनेत काय यायला लागले, काय कारण?
कारण बुलंद सेनेचे जे
इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा, कॅमेरेकडे.
बुलंद सेनेचे जे विचार आहे ते आम्हाला म्हणजे रुचतात, कारण की ते सत्यवादी आहेत आणि संघर्षमय कार्यक्रम आहे आणि तत्व एकदम म्हणजे सगळ्या समाजासाठी चांगले आहे. त्याकरता आम्ही या काँग्रेसचे विचार सोडून ह्या विचारात येऊन त्यांचं कार्य करण्याचं ठरवलं आहे.
तुमच्या पक्षाने, अर्थात ज्या पक्षामध्ये तुम्ही प्रवेश करताय त्या पक्षामध्ये बुलंद सेनेचे लोकसभेचे नेते संतोष कोल्हे हे जे लोकसभेचे उमेदवार होते त्यांनी फॉर्मही घेतला लोकसभेकरता, पण पक्षाला मान्यतेने अधिकृत दिली तर निवडणूक आयोगाने, म्हणून तुम्ही काँग्रेसला पाठवून दिलं इकडं आणि डॉक्टर कल्याण काळेने विजय केलं.
हो,
पण काळेंना इकडे निवडून आणलं, पण दुसरीकडे आज तुमच्याच पक्षातले नेते राष्ट्रपतीकडे न्याय मागतात. ही कशी भूमिका आहे तुमची?
हो.
ही याबद्दल काय सांगसाल?
आमचे जे काँग्रेसचे नेते ते त्यांच्याविषयी काय मानतात ते काही मला माहिती नाही, कारण हा हा हा
पण तुमच्या नेत्यावर अन्याय झाला म्हणून तुम्ही न्याय मागता, बरोबर आहे की नाही? तर म्हणजे हे बघा, एक वास्तववादी जे मुद्दा आणि त्या मागचं राजकारण.
हा.
आणि मागच्या 25 वर्षांना मी जे जिल्ह्याचं राजकारण करतोय, सातत्याने सामान्य माणसाला न्याय मिळवून देतोय. मी आज छत्रपतींचा एक मर्द मराठा मावळा सांगू इच्छितो, केंद्रातलं सरकार असू द्या किंवा विरोधी पक्षाचे सरकार असू द्या, केंद्राच्या सरकारला 100 दिवस होऊस्तक आम्ही एक शब्दही बोलणार नाही. जे पश्चिम बंगालमध्ये जी दुर्दैवी घटना घडली, मी 2 मिनटं उभा राहून त्या मृतकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मी माझ्या सहकार्याला विनंती करतो की आपण उभा राहून आणि उभा राहून श्रद्धांजली अर्पण करावी.
ओम शांती. आता याच्यावरती काही विरोधी पक्षाच्या नेत्यांनी रेल्वे मंत्र्यावरतीच टीका केली. काहींनी सांगितलं की ते म्हणे मोटरसायकलीवर कसं काय गेले. अरे बाबा, ते माणूस मोटरसायकलीवर गेला का हेलिकॉप्टरने गेला का विमानाने गेला याला महत्त्व नाही. तो माणूस त्या घटनेच्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न त्यांनी वैष्णवजीने केलेला आहे, याला तुम्ही अधिक महत्त्व दिलं पाहिजे. आणि अशा ठिकाणी त्या घटनेचं राजकारण करायला नाही पाहिजे. पण घटना घडल्यानंतरच तुम्ही त्यांच्यावर टीका करता, हे मात्र लोकशाहीला कुठेतरी उचित ठरत नाही. मला असं वाटतं की राहुलजी गांधी यांचा 2 दिवसापूर्वी वाढदिवस साजरा झालेला आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो मनापासून. आणि राहुलजी यांना सांगू इच्छितो की आपण विरोधी पक्षाच्या नेत्यांना काहीतरी समज दिली पाहिजे. केंद्र सरकारच्या बाबतीत तुम्ही टीका नक्की करा, मोदी सरकारवर टीका नक्की करा, यात काही विषय नाही. पण टीका करत असताना त्यांच्या मंत्री जर चुकी जर होत असेल तर टीका करा. विनाकारण टीका करून विरोधी पक्षाची चुकीची भूमिका जनतेमध्ये मिसळणार नाही किंवा जनतेमध्ये विरोधी पक्ष आपोआप विरोधी पक्ष म्हणूनच टीका करू नका. एक सकारात्मक विचार देण्याच्या उद्देशाने त्यांना प्रोत्साहन द्या, असं आमचं व्यक्तिगत मत आहे आणि हाच आमचा सल्ला इंडिया आघाडीच्या नेत्यांना आहे. आता विशेष करून आमचे दुसरे एक सहकारी राजू शेट्टी जे होते, त्यांचा जो लोकसभेत हातकणंगले लोकसभेत पराभव झाला. राजू शेट्टी साहेबांना जो पराभव झाला ते त्याचं एक कारण काय, शिवसेनेचा उमेदवार त्या ठिकाणी उभा राहिला आणि त्याच्यामुळं त्यांनी जे 4.75 लाख मतदान घेतलं, ते मतदान जर उमेदवार जर तिथं उभा राहिला नसता तर राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवार यांचा उमेदवार उभा राहिला नसता तर आज त्या ठिकाणी राजू शेट्टी साहेब हे लोकसभेमध्ये 100% निवडून गेले असते. पण मात्र या सर्व राजकारणामागं संजय राऊत यांनी एक भूमिका मांडली होती की ते म्हटले होते की राहुल गांधी, शरद पवार आणि उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली राजू शेट्टी साहेबांनी शिवसेनेत उमेदवारी लढावी. आता जर तुम्ही बिनशर्त त्यांना जर पाठिंबा दिला असता तर आज शेतकऱ्याचा एक नेता सभागृहात गेला असता ना, तिकडं तुम्ही त्यांना सभागृहात जाऊ दिलं नाही, इकडं आम्हाला 12 जागा दिल्या नाही, पर्यायाने मला सुद्धा जालना लोकसभेची उमेदवारी नाकारली. नंतर मात्र मला उमेदवारी मिळण्यासाठी मिळू का न मिळू, पण महाराष्ट्राचे माणिकराव ठाकरे असतील, नाना पटोले असतील, माजी गृहमंत्री अनिल देशमुख साहेब असतील, माजी जालन्यातले सत्संग मुंडे असतील, या आदी नेत्यांनी माझ्याशी सातत्याने चर्चा केली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भास्करराव आंबेकर असतील, या सगळ्या नेत्यांनी माझ्याशी सातत्याने संवाद साधला. चंद्रकांतजी खैरे साहेब असतील, या सगळ्या नेत्यांनी मला विनंती केली, म्हणून मी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला समर्थन दिलं. साहेब, हे सत्य आहे बरं का.
आणि त्याच्यामुळं कल्याण काळे हे निवडून आले. कल्याण काळेचा आणि आमचा काही व्यक्तिगत वाद पण नाही. विशेष कल्याण काळे विधानसभेला दोनदा पडले आणि इथं तर एकच उमेदवार, एकच आमदार तिथं त्यांचा काँग्रेसचा होता. पण मागच्या 5 वर्षाने, मागच्या 25 वर्षानं जालना मतदारसंघामध्ये 180 किलोमीटरचा मतदारसंघ आहे. 180 किलोमीटर मतदारसंघामध्ये ऊन पाऊस वाराचा विचार न करता रात्री 1:30 वाजता मी जळगावच्या घाटामध्ये जाऊन, अजिंठा घाटामध्ये जाऊन रस्त्याची चौकशी करायला होतो. जालन्याच्या पाण्या प्रश्नाला आवाज बुलंद केला, अतिवृष्टी मदत शेतकऱ्यांना मदतीने न्याय मिळवून देण्याचं काम केलं, बदनापूर बारामतीत महामार्ग पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले, जालना बारामती रत्नागिरी रेल्वे मार्ग व्हावा यासाठी प्रयत्न केले. आणि तिकडे बारामतीमध्ये 2 उमेदवार आमने सामने लढतात आणि पुन्हा एक जण राज्यसभेत जातो आणि एक जण लोकसभेत जातो. मग हे काय चालू आहे महाराष्ट्राचं राजकारण? कोणत्या दिशेने आम्ही जातोय? बारामती 41 49% मतदान झालेले आहे. त्यामुळे मतदारसुद्धा आता त्या ठिकाणी नाराज झालेले आहेत. मला असं वाटतं की पवार साहेबांनी जे काही राजकारण केलं ते राजकारण आम्हाला काही त्या बारामतीच्या राजकारणामध्ये काही इंटरेस्टेड वाढलेलं नाही. तरीसुद्धा आम्ही दोन्ही खासदारांना शुभेच्छा देतो, पण हे कुठे तर थांबलं पाहिजे एवढं मात्र मी सांगू इच्छितो. आणि बारामतीच्या जनतेला सांगू इच्छितो, काळजी करू नका, बुलंदसेना तुमच्या पाठीशी आहे. तिथल्या विकास थांबणार नाही, तिथल्या भागाच्या समस्या थांबणार नाही. त्या विकास करण्यासाठी बुलंदसेना आपल्या स्वराज्य स्टाईलने उत्तर देईल. उद्या आज राजू शेट्टी साहेब तिथं होते. राजू शेट्टी साहेबांनी मला तिथं बारामतीच्या दौऱ्यात आमंत्रण केलं होतं. माझाही पलटणला, बारामतीला आणि आणखी ठिकाणी काही कौटुंबिक प्रोग्राम होते, पण मला पावसामुळे मी जाऊ शकलो नाही. काही नातेवाईकाचे प्रोग्राम होते, मी त्यांना मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत. पण याचबरोबर काही शेतकरी बांधवांचे, कारण शेतकरी बांधवांना हा माझा कौटुंबिकच आहे अशा प्रकारे मी <coughs> त्यांना समजतो. नातेवाईक म्हणलं तर तुम्ही म्हणसाल काय आपलं गणगोत. आता काही लोक मराठा आरक्षणावरून, मराठा आरक्षणासाठी गणगोत, नातेवाईक हेच त्यांना माहीत नाही आणि मराठा आरक्षणाला विरोध करतायत. ठीक आहे, विषय आता आज मराठा आरक्षणासाठी सातत्याने लढाई चालू आहे. गरीब मराठा बांधवाला आरक्षण भेटलं पाहिजे या मताचा मी आहे आणि मराठा समाजाला न्याय देण्यासाठी बुलंदसेना कटिबद्ध आहे. त्या पद्धतीने आम्ही काम करू. आणि आमच्या पक्षाची भूमिका आहे की मुख्यमंत्री हा बुलंद सेनेचा पार्टीचा 2024ला आम्ही विराजमान करू. माझी ही जर भूमिका शरद पवार साहेबांना, उद्धवजी साहेबांना, राहुलजी गांधी साहेबांना जर पटत असेल तर त्यांनी आम्हाला 60 जागा विधानसभेला द्याव्यात आणि जर पटत नसेल तर त्यांनी त्यांच्या जिल्हा प्रमुखामार्फत, प्रवक्त्यामार्फत, नेत्यामार्फत मला कळावं. मी त्यांना 11 जून 2024ची मुदत दिली होती. अजून मी त्यांना 26 जून 2024ची मुदत देतो. 26 जूनच्या नंतर मी त्यांचं एकही शब्द ऐकून घेणार नाही. 27 जूनला मात्र मी शेवटचा भीमटोला स्वराज्यकरता आणि स्वराज्याच्या प्रती, स्वराज्याच्या विचाराकरता आणि स्वराज्याच्या एकमुखी करता आणि स्वराज्याच्या या भगव्याकरता एकनिष्ठेने प्रामाणिक मांडेल. आणि तेव्हा मी रितसर 27 जूनला माझी राजकीय भूमिका महाराष्ट्राच्या प्रती मी जाहीर करेल. मी संघर्षयोद्धा संतोष कोल्हे पाटील, बुलंदसेना पक्षप्रमुख, काँग्रेसचे नेते, 1990मध्ये विधानसभेला उभा राहून 17,000 मतदान त्यांनी बदनापूर विधानसभेत घेतलं होतं. त्यावेळेस तुमच्या विरोधात कोण उभा होते सांगा थोडक्यात.
नारायण चव्हाण, आप्पासाहेब चव्हाण.
अच्छा, तुम्हाला किती? अच्छा, तुम्ही किती मतदान भेटलं तेव्हा तुम्हाला?
मी त्यांना पाठिंबा देऊन आम्ही पक्षातून निघून मी 17,000 मतांना आमच्या आप्पासाहेब चव्हाणला सहकार्य केले.
बरं, तुम्हाला एक साधा प्रश्न विचारतो मी आता. जिल्ह्यामध्ये अर्जुनरावजी खोतकरसारखे ज्येष्ठ नेते आहेत, शिवाजीराव चौधरीसारखे ज्येष्ठ नेते आहेत, रावसाहेब दानवेसारखे भारतीय जनता पार्टी माजी केंद्रीय मंत्री आहेत भाजपमधून, भाजप, शिवसेना, शिंदे गट असे मोठमोठे पक्ष सोडून तुम्ही माझ्यासारख्या छोट्या पक्षात का, बुलंद सेनेत का आले?
हां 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 हां
तुम्हाला काय वाटतं?
हां. आम्हाला हे वाटतं की तुमचे जे विचार आहे, 25 वर्षापासून जे संघर्ष करता जिल्ह्यासाठी, तुम्ही त्या सत्यासाठी झगडता आणि प्रत्येक तळागाळातल्या व्यक्तीसाठी, शेतकऱ्यासाठी जे तुम्ही स्वतःचं म्हणजे अस्तित्व टिकवण्यासाठी प्रयत्न करता, त्या तडफडीच्या याला सहकार्य असण्याची गरज आहे, म्हणून आम्ही त्या पक्षाला सोडून या पक्षात प्रवेश केला.
बरं, एक साधा एक प्रश्न आहे तुम्हाला. जे जिल्ह्यामध्ये अर्जुनराव खोतकर यांना जर 2024 लोकसभेची उमेदवारी दिली असती रावसाहेब दानवेच्या जागी, खोतकर साहेब निवडून आले असते का?
हां, नाही नाही, नसते आले.
कारण काय?
कारण हे फुटीर पक्षाचे विभाजन झाल्यामुळं ते होऊ शकत नव्हतं ना उद्धव साहेबाची आणि शिंदे साहेबाची म्हणजे विभागणी झाली, हे सगळं याच्यामुळं
कोण? हां, नाही, पण रावसाहेब दानवे यांनी जर खोतकर साहेबाच्या मागे शक्ती उभा केली असती पूर्वी पूर्ण.
ते तर होणार
नाही नाही नाही, रावसाहेब दानवेंनी जर मनापासून त्यांचं काम केलं असतं समजा, आलेच असते ना.
तर 100% आलेच असते ना. हा, सवालच नाही ना.
अच्छा अच्छा, मी तुम्हाला हेच सांगतोय.
हा, बरोबर.
मग हे अशा टायमिंगला युतीच्या महायुतीने एका एका जागेवर थोडा विचार नाही केला.
हां,
दानवे साहेब पडले हे त्यांच्या कर्मानं पडलेत. आम्ही दानवे साहेबाचा पराभव नाही केला, आम्ही फक्त भारतीय जनता पार्टीचा पराभव केलेला आहे.
वाद.
तो पण जिल्ह्याच्या जनतेने मनावर घेतलेलं आहे. दानवे साहेब म्हणतात की माझा 10 ते 12 वेगवेगळ्या कारणामुळे पराभव झाला. आता या विषयावरती जेव्हा केव्हा टी व्ही कार्यालयात आमच्याकडे येतील ते भेटीला, तेव्हा आम्ही त्यांना प्रश्न विचारूच. आणि राहिला प्रश्न आता डॉक्टर कल्याण काळे यांना मी एक शुभेच्छा देतोय राजकारणाच्या पलीकडे जाऊन. त्यांना 100 दिवसामध्ये त्यांनी चांगलं काम करावं, मतदारसंघाचा विकास करावा. जेव्हा जेव्हा मतदारसंघाच्या समस्या राहतील तेव्हा तेव्हा त्यांनी मार्गदर्शनासाठी माझ्याकडे जर आले तर मी त्यांना एक लोकसभेचा नेता म्हणून, पक्षप्रमुख म्हणून नक्कीच मार्गदर्शन करेन. आपण मात्र त्यांनी विकासाच्या दृष्टीने बोलावं, विकासाच्या मदतीने कामं करावी, एवढी माझी भूमिका आहे. 100 दिवसात त्यांनी कामाची सुरुवात करावी. 100 दिवसात नवे खासदार हे पहिल्यांदा लोकसभेत गेलेले. माझ्याबद्दल आणि माझ्या पक्षाबद्दल, निवडणुकाबद्दल जे काही निर्णय घ्यायचे ते राष्ट्रपती घेतील. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आम्ही भूमिका मांडलेली. केंद्रीय निवडणूक आयोगाचे राज्य प्रभारी श्री कुलकर्णी साहेब म्हणतात आमच्याकडून चुकी झाली, कोल्हे साहेब आम्हाला माफ करा, मोठ्या भावाप्रमाणे तुम्ही तुमची भूमिका आम्हाला न्याय द्या. आता मी न्याय देणार कोण तुम्हाला? शेवटी तुम्हीच आम्हाला न्याय द्यायला पाहिजे होता. तुम्हीच माझा एक लोकशाहीपासून मला सत्तेपासून रोखलं एकदम.
तर ठीक आहे, काही विषय नाही. मी आता माझ्या सहकार्याने माझ्या पक्षात बुलंद सेना पक्षात प्रवेश देतोय आणि मोहिते पाटील स्वागत करतोय आणि त्यांना एक स्वराज्याकरता एक शपथ या ठिकाणी आपण देतोय. हे बुलंद सेनेला आपण लाईव्ह सर्वप्रथम वार्ता इकडे अलीकडे बुलंद सेना पक्षामध्ये सन्माननीय मोहिते पाटलांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. पक्षात मी पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांच्या वतीने, अर्थात माझ्या वतीने त्यांना मी पक्षात प्रवेश दिलेला आहे आणि मी आज त्यांना एक स्वराज्यकरता शपथ देतो. तुम्ही आजपासून बुलंदसेना पार्टी पक्षात प्रवेश केलेला आहे. तुम्ही बुलंद सेनेचे शिवमावळे आहात आणि पक्षाच्या घटनेप्रमाणे राज्य कार्यकारिणीचे सगळे ऑनलाईन सगळे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत महाराष्ट्रातले. तर सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या संघटनमधनं आपला पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे आणि मी आज त्यांच्याकडे बुलंद सेनेची शेतकरी आघाडीच्या किसान सेनेच्या जिल्हा प्रमुख पदावर तुमची नियुक्ती करतोय, बरं का. तुम्हाला उद्या आता नियुक्तीपत्र भेटेल पक्षाकडून. अभिनंदन तुमचं आणि पक्षात आल्याबद्दल. तर आता एक मी तुम्हाला स्वराज्याकरता शपथ देतोय. जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, शिवमावळ्यांनो, हा स्वराज्याचा ध्वज, छत्रपतींचा ध्वज. मी संघर्ष संतोष कोल्हे पाटील महाराष्ट्राच्या हिताकरता शपथ घेऊन सांगतोय, 220 जागा विधानसभेच्या दृष्टीने आम्ही लढाव्या अशा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची मागणी आहे, पण तेवढी आमची ताकद नाही. पण मात्र आम्ही 160 ते 170 जागा विधानसभेवर देण्याचा आम्ही प्रयत्न करू. जर महाविकास आघाडीने जर आम्हाला 60 जागा जर दिल्या तर आम्ही 100% त्यांच्यासोबत राहू, नाही तर 26 जूनच्या नंतर आम्ही स्वतः सेपरेट लढाई लढू. हा माझा शेवटचा त्यांना इशारा आहे आणि हाच भगवा ध्वज मी माझ्या कार्यकर्त्याच्या कडे देतोय आणि त्यांना अधिकृत मी पक्षात प्रवेश केल्याचं आज या ठिकाणी जाहीर करतोय. जय भवानी, जय भवानी, आता त्यांना एक शपथ देतो, खाली ठेवा.
जय शिवराय, जय शिवराय.
मी हात समोर करा.
मी
मी अवचितराव मोहिते पाटील
अच्युतराव मोहिते पाटील स्वराज्याकरता
स्वराज्याकरता बुलंदसेना पार्टीकरता
बुलंद सेना पार्टीकरता शपथ घेतो की भविष्यात पक्षामध्ये कार्यकर्ता म्हणून पदाधिकारी म्हणून काम करेल.
शपथ घेतोय की भविष्यात पक्षामध्ये कार्यकर्ता म्हणून पदाधिकारी म्हणून काम करेल. पण मात्र पक्षाने मला आमदारकी, खासदारकी, मंत्रिपद दिलं किंवा नाही दिलं,
पण मात्र पक्षाने मला आमदारकी किंवा खासदारकी नाही दिली तरी पण
मी पक्षासोबत प्रामाणिक राहीन, प्रामाणिक राहीन असा शब्द मी छत्रपती शिवाजी महाराज
राहील, प्रामाणिक राहील व असा शब्द छत्रपती शिवाजी महाराज
व बुलंद सेनेचे नेते संतोष कोल्हे पाटील पक्षप्रमुख
बुलंद सेनेचे प्रमुख संतोष कोल्हे पाटील यांना महाराष्ट्राच्या जनतेला देतो.
संतोष कोल्हे पाटील व महाराष्ट्राच्या जनतेला देतोय. धन्यवाद, Thank you.
धन्यवाद.
आणि बघत राहा स्वराज्याचा बुलंद आवाज, टीव्ही बुलंद सेना. जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवराय.
थांबा थांबा थांबा, काढू नका.
बरं.
काढू नका, तसंच उभा राहा.